सिन्नर नगर परिषदेच्या मदतीने सुमारे चौवेचाळीस गुंठ्यात वनप्रस्थ फाउंडेशनच्या पुढाकारातून साकारण्यात आलेल्या देवराईत शनिवार दिनांक बारा मार्च रोजी महावृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. यातून एकाच दिवशी सुमारे चारशे वृक्षांची लागवड करण्यात आली. पुणे येथील देवराईचे संस्थापक रघुनाथ ढोले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या महावृक्षारोपण कार्यक्रमास माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, युवा नेते उदय सांगळे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार, वनप्रस्थ फाउंडेशनचे सदस्य व सिन्नरमधील विविध क्षेत्रातील मान्यवर व वृक्षप्रेमी उपस्थित होते. पर्यावरणाचा समतोल कायम राखण्यासाठी जंगल गरजेचे आहे. अलीकडच्या काळात जंगल निर्मिती शक्य नसली तरी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करता येते. यातून दुष्काळावर मात करणे शक्य आहे. हाच हेतू मनी बाळगून गेल्या सात वर्षापासून सिन्नर शहर व तालुक्यात विविध अडचणींवर मात करत वनप्रस्थ फाउंडेशनचे सदस्य वृक्ष लागवड करून ते जतन करण्याचे काम करीत आहे. त्यांनी सोमंडे परिसरातील आई भवानी डोंगर परिसर हरित केला आहे. सोबत ढगा डोंगर परिसरातही वृक्ष लागवड केली आहे. त्यांचे हे कार्य आता राज्यभर पसरले असून त्यांच्या या मेहनतीची दखल घेऊन सिन्नर नगर परिषदेने सवतवाडी परिसरातील सुमारे चौवेचाळीस गुंठे जागा त्यांना वनराई तयार करण्यास दिली. त्यावरही सर्वांनी मेहनत घेऊन ती जागा वनराईसाठी उपयुक्त तयार केली आणि शनिवार दिनांक बारा मार्च रोजी या परिसरात महावृक्षारोपण उपक्रम राबवला. या उपक्रमास पुणे येथील देवराईचे संस्थापक रघुनाथ ढोले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उपक्रम राबवण्यात आला. या सामाजिक उपक्रमास माजी आमदार राजाभाऊ वाजे हे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. तर या उपक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, युवा नेते उदय सांगळे, हेमंत वाजे, माजी नगरसेवक श्रीकांत जाधव, ज्योती वामने, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वनप्रस्थ फाउंडेशनच्या सदस्यांचा सन्मान करण्यात येऊन महावृक्षारोपण कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी सिन्नरमधील असंख्य वृक्षप्रेमींच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वनप्रस्थ फाउंडेशनचे सदस्य डॉक्टर महावीर खिवनसारा यांनी करत फाउंडेशन बाबत उपस्थितांना माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अनिल जाधव यांनी केले तर आभार मनोज भंडारी यांनी मानले. या प्रसंगी वनप्रस्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभिजित देशमुख, मंगेश आहेर, राजाभाऊ क्षत्रिय, राजेंद्र गवळी आदी सर्व सदस्य व सिन्नरकर वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN NEWS साठी अक्षय गायकवाड.
नुकतेच आमच्या संस्थेने पाच वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि या पाच वर्षामध्ये अनेक सामाजिक आणि पर्यावरणाला पूरक असे उपक्रम आमच्या संस्थेने या ठिकाणी केलेले आहेत. आज या कार्यक्रमासाठी खास पुण्यावरून आदरणीय रघुनाथजी ढोले पाटील सर, संस्थापक देवराई नर्सरी पुणे हे आलेले आहेत. हा जो या ठिकाणी देवराई हा आपण प्रोजेक्ट करत आहोत हा संपूर्णपणे त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आपण करत आहोत. ढोले पाटील सर सांगण्यास म्हणजे आनंद वाटतो की ढोले पाटील सर हे पूर्वी जॉब करत होते, सरकारी नोकरी होती, फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये ते काम करत होते. परंतु असा एक टर्निंग पॉईंट आला की ते पर्यावरणाकडे वळाले आणि संपूर्णपणे त्यांनी आपलं आयुष्य या पर्यावरणासाठी आणि वृक्षांसाठी वाहून घेतलं. मित्रांनो, गेली सोळा सतरा वर्ष झाले ते या ठिकाणी वृक्षाचं काम करत आहे. आणि एक विशेष बाब की दरवर्षी ते या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना महाराष्ट्राबाहेर पण दरवर्षी साडेचार लाख रोपं हे मोफत ते वाटत असतात. आणि एवढं मोठं काम उभं करत असताना ते त्यांच्या मनाचा किती मोठेपणा असेल की ते सांगतात की हे माझं काम जे आहे ते फक्त एकच टक्के, नव्याण्णव टक्के काम तुमचं आहे, कारण तुम्ही त्या वृक्षाची जोपासना करतात, त्याला वाढवतात. हे एवढं मोठं दातृत्व ह्या माणसाचं आहे. ते व्यक्ती आज आपल्यामध्ये उपस्थित आहे, हे आपलं खरंच सद्भाग्य आहे.
खऱ्या अर्थानं गेल्या पाच चार पाच वर्षापासून या सिन्नर शहरात वृक्षारोपणाची एक चळवळ उभी केली आणि शहरातील मग व्यापारी वर्गातील असतील, नोकरीत असतील, असे अनेक सर्व सहकारी एकत्र येऊन या वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून काम या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना गेल्या दोन तीन वर्षात जे काही जगावर कोविड सारखं संकट आलं, या संकटाने माणसाला खूप काही शिकवलंय. म्हणजे खास करून ऑक्सिजनच्या एका बेडसाठी आपण किती धावपळ करायचो, त्याच्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या पद मार्गाने जावं लागायचं, हे सगळ्यांनीच आपण आपल्या जवळच्या जीवाभावाच्या माणसांसाठी हे सगळं अनुभवलंय. आणि म्हणून हे सगळं करत असताना ही जी काही पर्यावरणाची हानी होते याचं समतोल राखण्यासाठी, याचं संतुलन राखण्यासाठी अशा पद्धतीची चळवळ उभी राहणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला लॉकडाऊनमध्ये या सर्व सहकाऱ्यांसोबत एक व्हॉलेंटियर म्हणून मी त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्याचा एक वेगळा आनंद हा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मिळतो. खास करून मी भाऊंचे धन्यवाद देईल आणि सिन्नर नगरपालिका सी ओ साहेब की त्यांनी पुढाकार घेऊन आज हा प्लॉट त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. मग आई भवानीचा डोंगर असेल, त्याचं रूप कशा पद्धतीने बदललं आपण बघतो आणि ही काळाची गरज झाली. आपल्याला माहिती आहे, आपल्याच शेजारच्या तालुक्यामध्ये, अकोल्यासारख्या तालुक्यामध्ये एक ग्रामीण भागातली अतिशय अडाणी महिला राहीबाई पोपरे, या महिलेने एक काम सुरू केलं. काही नाही, आपले जुने जे वाण असतात जे दुर्लक्षित होत चालले, मग ते भाज्यांचे असतील, वेगवेगळ्या फळझाडांचे असतील, त्याचं त्या माऊलीने संगोपन केलं. आपल्या गावठी पद्धतीने मडक्याच्या गाडग्यामध्ये त्या वाणांचं संगोपन करून ते जगासमोर आणलं आणि त्या महिलेला देश पातळीवर, जागतिक पातळीवर तिची दखल घेतली आणि पद्मश्री सारखा पुरस्काराने सन्मान केला. आपण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी, खूप मोठे लँडस्केपिंग ह्या गोष्टी बघण्यापेक्षा आपल्या ज्या काही पारंपरिक देशी झाडं असतील त्या प्रत्येक झाडामागं काहीतरी शास्त्र आहे. मग कुठल्या झाडावर पक्षी येतात, कुठल्या झाडाच्या सुगंधाने ठराविक पक्षीच त्या ठिकाणी येतात, कुठली झाडं हे परिसरासाठी लोकांसाठी हिताची असतात, असा अनेक शास्त्रोक्त पद्धतीने ह्या सगळ्या झाडांची निर्मिती निसर्गाने केलेली आहे. परंतु दुर्दैवानं काळाच्या ओघात आपण मग जे काही पाश्चिमात्य झाडं आहे त्याच्याकडं आपला ओढा त्या ठिकाणी वाढला आणि पर्यावरणाचं नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसतंय.
सर्वप्रथम तर आज खरंच खूप आनंद होत आहे की एक चांगला उपक्रम हा सिन्नर तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. खरं तर जर बघितलं तर ही जी संस्था आहे ही दोन हजार सतरा पासून काम करते. ही आपल्या अंबाबाईचं जे आपलं परिसर आहे तिथे खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करता आणि फक्त वृक्ष लागवड नव्हे तर त्याचं संगोपन करता. अनेक वेळा आपण असं बघितलं जातं की वृक्ष लागवडाचे फार मोठे मोठे कार्यक्रम हे वाढदिवसानिमित्त कोणत्या तरी कार्यक्रमानिमित्त राबवली जातात. मात्र एकदा वृक्ष लागवड झाली की त्याच्यानंतर तिथे कोणीही परत बघत नाही आणि ते वृक्ष जिवंत आहे का ते जळून गेलंय हे कोणीही तिथे लक्ष देत नाही. मात्र ही संस्था निस्वार्थपणे एखादं वृक्ष लावलं तर ते कसं जगायला हवं, त्याचं संगोपन कसं करायला हवं, त्याच्यासाठी एक खूप उत्कृष्ट असं कामगिरी ही संस्था गेल्या दोन हजार सतरा पासून काम करते. आणि खरं तर आताच आम्ही ढोले पाटील सर आणि आम्ही ज्यावेळेस चर्चा करत होतो तर त्यांनी आम्हाला सांगितलं हे नाईन्टी फिफ्थ देवराई ही आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये आज इथे उभी राहिलेली आहे आणि ही फक्त सिन्नर तालुक्यामध्ये सुरुवात आहे. अजून आमचं सीईओ साहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस आमची चर्चा झाली की सिन्नर शहरामध्ये जेवढ्या ओपन स्पेसेस आहे त्या आपल्याला अशा पद्धतीने डेव्हलप करायच्या आहे. आता आम्ही बोलत असताना मी त्यांना तेच सांगितलं की निधी उपलब्ध करून देणं हे खूप सोपं आहे, मात्र वृक्षांची संगोपन करणं, त्याची काळजी घेणं याच्यासाठी ज्यावेळेस व्हॉलंटियर्स मिळत नाही त्यावेळेस आपल्याला जाणवतं का निधी देणं, पैसे देणं हे अतिशय दुर्मिळ आणि हे अतिशय दुय्यम गोष्ट आहे. मात्र संगोपन करणारे जी लोक आहेत ते अतिशय महत्वाचे असतात आणि ते सुदैवाने आपल्या तालुक्याला एक खूप चांगली तरुण असेल, ज्येष्ठ असेल, सायकलिस्ट ग्रुप आहे, असे अनेक संस्था आहे जे एकत्रित मिळून हे काम करत असतात. तर निश्चितपणे शहरामध्ये जेवढ्या ओपन स्पेसेस आहे त्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपण त्यांना डेव्हलपमेंटला देऊच. आर्थिकरित्या सुद्धा जे सहाय्य त्यांना लागणार आहे ते नगरपालिकेच्या माध्यमातून असेल किंवा आमच्याही देखील माध्यमातून असेल, निश्चितपणे ते देखील आपण त्यांना करू. मात्र ग्रामीण भागामध्ये सुद्धा गाव तिथे देवराई हा कॉन्सेप्ट त्यांना राबवायचा आहे आणि तो कॉन्सेप्ट हा मला अतिशय मनाला पटलेला आहे. कारण की आपण बघितलं प्रत्येक गावामध्ये ज्येष्ठांचा असा एक ग्रुप असतो जो सकाळ संध्याकाळ मारुती मंदिर असेल किंवा एखाद्या मंदिराच्या परिसरात हे बसलेले असतात, गप्पा मारत असतात.
आणि जर असा ऑक्सिजन पार्क आपण प्रत्येक गावात निर्माण केला तर निश्चितपणे लहान मुलांना असो किंवा ज्येष्ठांना असो एक बसण्याची एक चांगली जागा उपलब्ध होणार आहे. तिथे ऑक्सिजनचं खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होणार आहे.
एक छोट्याशा परंतु अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आज इथं उपस्थित राहिलो आहोत. मी खास करून नगरपालिकेचे नगराध्यक्ष आदरणीय किरणजी डगळे, त्यांचे सर्व सहकारी, मुख्याधिकारी सी ओ साहेब आणि नगरपालिकेचे सर्व प्रशासन यांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी ही जागा देवराई या कामासाठी वनप्रस्थ फाउंडेशनकडे सुपूर्द केलेली आहे. ओपन स्पेस मिळणं आणि मिळवणं हा एक वेगळा प्रकार आहे, परंतु कोणताही राजकारण न आणता सर्व नगरसेवकांनी एकमुखाने वनप्रस्थ फाउंडेशनसाठी ही जागा उपलब्ध करून दिली. मला वाटतं ही एक महत्त्वपूर्ण गोष्ट घडलेली आहे आणि ही ही सिन्नरची संस्कृती आहे हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे. आज वनप्रस्थ फाउंडेशनचे सर्वच सहकारी पाच वर्षापासून मन लावून जीव तोडून काम करतायत. आई भवानीचा डोंगर असेल, तिथे येणाऱ्या वेगवेगळ्या अडचणी असतील, लावलेले रोपं उखडून फेकणारे लोक असतील किंवा वनवा पेटल्याने जळणाऱ्या झाडांचं संगोपन करताना त्यांना वाचवणं हे काम असेल, हे सर्व कामं स्वतःच्या घरचे कामं असल्यासारखे हे सर्वजण करतात आणि म्हणूनच आज ते इथपर्यंत पोहोचलेले. ई टी जीचं सर्टिफिकेट त्यांच्या वनप्रस्थ फाउंडेशनला मिळालंय आणि तसंच त्यांची सबसिडरी असलेले तुफान आलया हे एका संस्थेने ते सिन्नर शहरात काम केलेलं आहे. ते मला वाटतं अतिशय महत्त्वपूर्ण आणि सर्वांना आनंद देईल असं झालेलं आहे. अशा या संस्थेने देवराई ही संकल्पना राबवली याबद्दल त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे.
पूर्वी मंदिरांच्या जवळ ज्या जागा मंदिरांसाठी म्हणून लोक उपलब्ध, राजे राजवाडे उपलब्ध करून देत होते, त्याच्यात त्या मंदिरातील पूजा अर्चेसाठी लागणारी फुलं हे असलेलं असलं तरी सुद्धा त्याच्याबरोबर काही झाडं असे लावले जात होते आणि त्याचं संगोपन केलं जात होतं. खास करून काही ठिकाणी आपण जर पाहिलं तर कर्नाटकमध्ये ही संकल्पना जास्त रूढ आहे की एक प्रत्येक गावात एक छोटंसं वन असावं, त्याच्यात सर्व आपली देशी झाडं असावीत आणि त्याचा उपयोग आपल्या कामासाठी वेगवेगळ्या आयु औषधांसाठी व्हावा. हे जे होतं ते काळाच्या ओघात लोप पावत चाललं होतं. परंतु मला असं वाटतं की ते नाव देऊन आदरणीय ढोले पाटील साहेबांनी जी सुरुवात केली आणि त्याची सिन्नरला इथं शाखा उघडली आणि वनप्रस्थ फाउंडेशन सारख्या एका चांगल्या संस्थेकडं ते काम सुपूर्द केलं, ही सुरुवातच अतिशय चांगली झालेली आहे. या भागात चांगलं काम व्हावं, त्याचा आदर्श बाकी लोकांनी घ्यावा आणि आपलं शहर हे हरित शहर म्हणून ओळखलं जावं, ही भावना या निमित्ताने मी व्यक्त करतो. सर्व मेहनत घेणारे सर्व वनप्रस्थ फाउंडेशनचे सर्व सहकारी मित्र यांचं मनापासून अभिनंदन करतो.
थोडं मी थोडं मागे जातो थोडंसं, की आपल्यामध्ये पृथ्वीच्या निर्मिती झाली त्याला कोटी कोटी वर्ष लागलेली. तो तो सूर्य प्रथम एक तप्त गोळा होता तो, है ना. तो गोळा त्याचं म्हणतात की आयुष्य साडेचारशे कोटी बरं का पृथ्वीचं आयुष्य, ते शास्त्रज्ञ म्हणतात, मला एवढं माहीत नाही, पण मी थोडा त्यात विचार केला की तो तप्त गोळा होता आणि तो हळूहळू थंड झाला. थंड झाल्यानंतर त्यात थोडंसं पाणी आलं आणि ते पाणीमध्ये शेवाळ तयार झालं आणि ते शेवाळ त्या लाटीने कडेला आलं. आता शेवाळमध्ये माहिती आहे, ती पण एक वनस्पती आहे, खूप छोटी वनस्पती असते. आणि मग हळूहळू त्याची रोपं तयार झाली, मग ती झाडं तयार झाली आणि मग ती जगभर पसरली. सगळं हिरवगार झालं सगळं. तो खंड सगळा आता नंतर जे पाच खंड झाले, पण तो आधी खंड होतो हिरवागार झाला सगळा. मग प्राणी आले, पक्षी आले, फुलपाखरं आले, मधमाशे, किडे, मग वेगळे सगळे आले, खूप सुखाने राहू लागले. हं? आणि सगळ्यात शेवटी माणूस आला, त्याने त्याच्या नावाचा सातबारा केला आणि सगळा हाकलायला सुरुवात केली. म्हणून हे दिवस आलेले आहेत. म्हणून मी जरा तो चेक बाजूला ठेवला, तो सांगतो त्याचं काय ते.
कारण मूळ मालक तेच आहे ना. माणूस ह्या पृथ्वीवरती उपरा तो शेवट उपराच राहणार आहे, तो कधीच मालूम होऊ शकणार नाही, तो शेवट उपराच राहणार आहे. माणसाने फक्त तो उपरा आणि त्याचीच भूमिका फक्त त्यांनी घ्यावी. आता एक ट्रेंड आलेला आहे बॅक टू नेचर, मूळ मूळ मालकाला परत करायचं. आपल्याला माहिती आहे की विनोबा भावेंनी आवाहन केलं होतं की जगामध्ये एकच अशी गोष्ट आहे की त्या माणसाच्या एका आव्हानानुसार त्रेचाळीस लाख एकर जमीन श्रीमंतांनी गरिबांना दिल्या. शेवटी माणसाने माणसाला दिलं, मूळ मालकाला नाही कोणी परत दिलं. तर असं करत असताना आपण आता सातबारा केला, त्यामुळे नव्वद टक्क्याचे जंगल दहा पंधरा टक्के राहिलं. आपल्याला माहिती आहे, इथं शासनाचे अधिकार आहेत. आणि जे जंगल होतं त्याच्यावरती हे सगळे जगत होते. आता आपल्या मुलासमोर जर कोणी ताट ओढलं, कोणी जर पाण्याची बाटली ओढली तर किती राग येईल, नाही की नाही? की आपलं घर जर कुणी एखाद्याने तोडलं तर आपण अख्ख्या सुप्रीम कोर्टात जाऊन न्याय मागून आपलं घर हक्काने भांडून घेऊच म्हणजे घेऊच. पण हे जेव्हा ऐंशी पंच्याऐंशी जंगल तुटलं तर ह्या सगळे प्राणी, पक्षी, फुलपाखरं, मधमाशा ह्यांच्यात तोंडचं काढलं गेलं, ह्यांची घरं पाडली गेली, ह्यांचं तोंडचं काढ का ह्यांचं खाणं, एखाद्या पक्ष्याचं फुलपाखराचं खाणं म्हणजे कोळी कोळी पानं, फुलातला मधुरस, पिकलेली फळं, हे सगळं त्यांचं मूळ खाणं आहे त्यांचं. एखादं झाड तुटतं म्हणजे काय होतं की त्यांच्या तोंडचं काढलं जातं. आणि हे अनेक वर्षापासून चालत आलेले साठ सत्तर टक्के जंगल तेवढे नष्ट झालेले, ते आपल्याला आता पुन्हा लावायची वेळ आलेली आहे. आता पुन्हा कसं लावायचं? सगळ्यात आधी शासनाच्या लक्षात आलं, अरे जंगल खूप तोडली, काहीतरी झाडं लावायला पाहिजेत. मला बऱ्याचशा अधिकाऱ्यांशी, माझ्या सिनियरशी भेटीगाठी झाल्या, तर मी आम्ही झाडाकडे लाकूड म्हणून बघतो. कुठले जे जंगल असेल ना, त्या जंगलात किती लाकडं आहेत, त्याचा लाक वूड व्हॅल्यू काय हे बघायचं. पण दुर्दैव असं कधी लक्षात आलं नाही की ह्याच्यावर प्राणी, पक्षी, फुलपाखरं, मधमाशा, किडीमुंगी जगत असतात, हे कधी पाहण्यातच आलं नाही. आणि मग वृक्ष लागवड चालू झाली. जसं तुम्ही म्हटलं, आमचा पुण्याचा विचार केला तर साठ टक्के विदेशी झाडे पुणे शहरामध्ये. मग पुढचं काय होणार आपण कल्पना करू शकतो. तर असा हा प्रवास सुरू झाल्यानंतर असं लक्षात आलं की आता काय करावं. आम्ही रोपं देतो म्हणजे आम्ही आमच्या मुली देतो म्हणून आम्ही समजतो. आम्ही असं तुम्ही म्हणता की बिना मुलं देतो, कारण आम्ही आमच्या मुली देतो कारण त्यांनी जगल्या पाहिजे, त्या वाढल्या पाहिजेत. त्या त्याच्यात कुठला व्यवहार नसावा. आपल्या जीवनामध्ये एक कोपरा असा असावा की जिथे व्यवहार नसावा, आणि त्या कोपऱ्याअंतर्गत जर आपण जर काम केलं तर आपल्या आयुष्यामध्ये खूप आनंद मिळेल आणि तोच आनंद आणि तीच प्रेरणा आपल्याला शेवट टिकेल. त्या अंतर्गत हे सगळं काम चाललेलं आहे. त्याच्या अंतर्गत म्हणजे जे आता पण तुम्ही जे आकडा म्हटला की तो किती लाखाचा केले, त्याला जो छत्तीस वर्ष लागलेली. आणि अशा लक्षात आलं की बरीचशी झाडं जगत नाहीत. जसं तुम्ही म्हणालात की मग झाडं जगतील कशी शंभर टक्के, हा विचार करून तेव्हा त्यातनं देवराईचा जन्म झालेला आहे असं मी म्हणेल, घनवनाचा जन्म झालेला आहे. तर त्या देवरामध्ये जर आपलं झाड लावायचं असेल त्याला एक एकर जागेला संपूर्ण कंपाऊंड करायचं, चारशे खड्डे खांदायचे, त्याची ड्रिपची सोय करायची, पाण्याची सोय केली ना की मग इकडनं रोपं न्यायची. शंभर टक्के रो रोपं जगतात त्या देवरामध्ये, घनवनमध्ये.